नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण ही सहावारी साडी आहे आणि 12 वर्षाच्या मुलीला ही नेसवणार आहोत नऊवारी. दाखवल्याप्रमाणे हा आपला कमरेकडील काठ आहे, हा पदर आहे, पदराचा हा काठ, हा दुसरा काठ पायाकडील काठ आहे आणि या साईडने आपण पदराच्या प्लेट बनवणार आहोत. तर लहान मुलीला नेसायला घेतल्यानंतर आपण जर पदर बनवायला लागलो तर ती मुलगी तिथे खूप बोर होते आणि खूप टाईम लागतो म्हणून तिला कंटाळा येतो. तर आपण अशा पद्धतीने नेसवायच्या आधी पदर बनवून घेणार आहोत. पदराच्या घड्या घेऊन पिन लावून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण ही सहावारी साडी नऊवारी नेसवणार आहोत. तर मुलीला नऊवारी साडी नेसवताना साडी मोठी होते रुंदीला लांबीला, तर ती कशी ॲडजस्ट करावी हे आपण पाहणार आहोत. दाखवल्याप्रमाणे अशी प्लेटवरून हात फिरवून आपण हा पदर बनवून घेतलेला आहे आणि इथे पिन लावलेली आहे. त्यानंतर पदराच्या पुढे असं थोडासा प्लेटमध्ये, प्रत्येक प्लेटमध्ये गॅप ठेवून आपण इथेही प्रेस करून घ्यायचे आहे. दाखवल्याप्रमाणे आपण हा पदर व्यवस्थित बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला साडी नेसायला अगदी कमी वेळ लागणार आहे आणि न बोर होता मुलीला आपण छान अशी नऊवारी साडी नेसवणार आहोत. दाखवल्याप्रमाणे आपण पदर तयार करून घेतलेला आहे. आता आपण साडी नेसवायला सुरुवात करूया. आता पदर घेतलेला आहे. पदराचा हा कमरेकडील काठ आहे. कमरेकडील काठ हा मागच्या साईडने घेऊन डाव्या हाताच्या साईडने आपण इथे 1.5 मीटर साडी सोडलेली आहे आणि इथे आपण कमरेला गाठ बांधून घेणार आहोत. अगदी थोड्या वेळासाठी हलकी गाठ बांधून घेणार आहोत. पुन्हा आपण ती सोडणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे अशी मी साडीची गाठ बांधून घेतलेली आहे. हा आपण तयार केलेला पदर आहे. दोन्ही पायाच्या मधून उजव्या पायावरती आपण हा पदर घेणार आहोत. उजव्या पायाला फिरवून हा पदर घेतलेला आहे आणि आधी आपण पदर ठेवून जेवढा आपल्याला पदर लागत आहे तो पदर पिन करून व्यवस्थित घेणार आहोत.
जेवढा आपल्याला पदर घ्यायचा आहे तेवढ्या उंचीचा पदर घेऊन इथे पिन लावलेली आहे. त्यानंतर आपण समोरच्या साईडने व्यवस्थित प्लेट करून घेणार आहोत. समोरच्या प्लेट व्यवस्थित करून हा वरचा काठ आहे तो असा फिरवून जेवढा पदर आपल्याला पाहिजे तेवढा ठेवून बाकी आपण ही शिल्लक साडी समोरच्या साईडनं घेतलेली आहे. आता जे आपण थोड्या वेळासाठी गाठ बांधलेली होती ती सोडून डाव्या पायाकडे जेवढी आपली शिल्लक साडी आहे तेवढी आपण डाव्या पायाकडे घेतलेली आहे. पदर बनवून आपण उजवा पाय बनवून घेतलेला आहे. उजवा पाय बनल्यानंतर आपली जी साडीची उंची आहे, म्हणजे रुंदी आहे, ती जास्त पायामध्ये गुंतू नये, त्यामुळे इथे काठाला आपण व्यवस्थित पाय बनवून एक पिन लावून घेणार आहोत. दाखवल्याप्रमाणे हा आपला उजवा पाय तयार झालेला आहे, पदरही तयार आहे. आता आपण इथे शिल्लक साडी डाव्या साईडने घेऊन कमरेला व्यवस्थित गाठ बांधून घेतलेली आहे. जेवढी साडी आपली डाव्या पायावरती शिल्लक आहे त्या साडीच्या पायाकडील काठापेक्षा छोट्या छोट्या आपण प्लेट बनवलेल्या आहेत. हा आपण मागचा काष्टा बनवणार आहोत. तर दोन्ही पायाच्या मधून आपण मागच्या साईडला हा काष्टा फिरवून घेऊया. आता जी मागच्या साईडनं आपल्याकडे एवढी शिल्लक साडी आहे, हा जो काठ आहे तो आपण थोडासा कमी करणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे वरच्या साईडनं आपण जेवढी साडी आपल्याला काष्ट्यासाठी लागत आहे ती मोजून आपण इथे शिल्लक साडीची अशी घडी करून घेतलेली आहे. तसंच जो हा आपल्याला वरचा काठ कमी करायचा आहे त्याचीही एक घडी आपण एक्स्ट्रा घेणार आहोत. उंचीनुसार आपण हा मागचा काष्टा बनवलेला आहे. आता हा व्यवस्थित आपण सेंटरला खोसून घ्यायचा आहे. काठापेक्षा छोट्या छोट्या ज्या प्लेट बनवलेल्या आहेत त्या व्यवस्थित करून मागचा काष्टा आपला खूप सुंदर बनलेला आहे. आता जो हा वरचा आपला काठ आलेला आहे हा तो काठ शिल्लक असेल तर असा काष्ट्याच्या खालच्या प्लेटला आपण पिन लावणार आहोत. हा जो काठ आहे त्याची आपण इथे काष्ट्याच्या खालच्या प्लेटला पिन लावून घेणार आहोत. त्यानंतर ही आपली साडी व्यवस्थित अशी तयार झालेली आहे, पाहू शकता.
आता हा पदर अगदी मोठा खालीपर्यंत व्यवस्थित वाटत नाही, तर आपण इथे कमर बेल्ट लावणार आहोत. कमर बेल्ट लावल्यानंतर साडीचा लुक खूप छान आणि सुंदर दिसतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक करा, मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नऊवारी साड्यांचे खूप सारे व्हिडिओ चॅनलवरती येत असतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला, तुमच्या अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद.